नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट प्रमुख डॉक्टर परमशेट्टी आणि त्यांचा स्टाफ डॉक्टर मुजावर यांच्या उपस्थितीत मनपा कर्मचाऱ्यांना हिपॅटायटिस बी इंजेक्शन देण्यात आले. सर्व आरोग्य विभागाकडील कर्मचाऱ्यांना हिपॅटायटिस बी इंजेक्शन देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाकडील कर्मचाऱ्यांचे आरोग्याविषयी पुढील काळात चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार असल्याचं यावेळी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी म्हटलं. महिलांसाठी कॅन्सर तपासणीसाठी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या पुढाकारानं आणि आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सर्व महिलांची तपासणी होणार आहे. त्याचबरोबर पुरुष कर्मचारी, अधिकारी यांची देखील विविध तोंडाचे कॅन्सरबाबत तपासणी करण्यात येणार आहे. तपासणी आणि निदान झाल्यानंतर उपचारासाठी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल सहकार्य करणार असल्याची माहिती हाती येत आहे.